नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, आपल्या या बोल भिडू बिनधास्त चॅनलवरती सर्वांचं स्वागत. मी सकाळी एक व्हिडिओ बनवला, अपलोड केला आणि डिलीट पण केला. त्याचं कारण की ह्या लोकांचे हात फार वर पोचलेले असतात, कॉल करतात, धमक्या देतात, त्याच्यामुळे तुम्हाला डिलीट करावा लागला. परंतु बघा, जेव्हा संतोष देशमुख यांच्या प्रकरणामुळे जेव्हा ते समाजाने जेव्हा हे प्रकरण उचललं तेव्हा मात्र मोठ्या मोठ्या गुंडांना त्या ठिकाणी घरी बसावं लागतं. परंतु बघा मित्रांनो, आज जर बघितलं तर शेवटी नियती सर्वांचा त्या ठिकाणी कार्यक्रम बरोबरच करते. असोत, दिपक जाधव कोणालाही घाबरत नाही, पण काही कारणास्तव आपल्याला थांबावं लागतं त्या ठिकाणी. परंतु मित्रांनो बघा, या ठिकाणी जर कोणी चुकीचं वागत असेल तर त्याला नियती नक्कीच त्या ठिकाणी दंड देत असते. परंतु काही लोक कॉल करून धमक्या देतात की असा व्हिडिओ टाकला, तसा व्हिडिओ टाकला. असोत, आपल्या या बोल भिडू आपण बिनधास्तच बोलतो या ठिकाणी, कोणाला घाबरायचं काही कारण त्या ठिकाणी नाहीये. आज एक वेगळा विषय मी तुमच्या पुढे घेऊन आलो आहे. बघा मित्रांनो, तर तसं बघितलं तर जागतिक तापमान वाढ, जागतिक तापमान वाढ इतकी झाली आहे त्याच्यामुळे संपूर्ण जे काही हवामान प्रणाली जगातून डिस्टर्ब झाली त्या ठिकाणी. आज मी एक वेगळा विषय असा घेऊन आलोय तुमच्याकरता. तर बघा, नुकत्याच काही आठ दहा दिवसापूर्वी तेलंगणा राज्यामध्ये त्या सरकारने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जंगलांची जी कत्तल केली, सोशल मीडियावर मोर, हरिण आणि हत्ती यांच्या किंचाळ्या त्या ठिकाणी तुम्ही ऐकल्या, तर त्या किंचाळ्या ऐकल्या त्यावेळेस मात्र मन त्या ठिकाणी सुन्न झालं. मित्रांनो बघा, आत्ता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी याची सत्यता त्या ठिकाणी नेमकं घडलं काय ते तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा हा माझा प्रयत्न आहे. बघा, जर जगातून मधमाशी नष्ट झाली तर मानवाचे अस्तित्व केवळ चार वर्ष टिकून राहील असे वक्तव्य केले होते महान शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी. याची प्रचिती काही दिवसात आली. बघा, जळते हैदराबाद आणि प्राण्यांच्या किंचाळ्या, हरिण, मोर, हत्ती यांचे ओरडणे आपण सोशल मीडियावर पाहिले असेल. गेल्या दोन दिवसामध्ये तुम्ही नक्कीच ऐकलं आणि शिवाय सोशल मीडियावर व्हायरल जे काही फोटो आले आणि व्हिडिओ आले, रात्रीच्या भयान अंधारामध्ये जंगलातल्या मोरांचा आणि पक्ष्यांचा रडण्याचा आवाज त्या ठिकाणी तुम्ही ऐकला, त्यावेळेस मात्र मन गदगद झालं. प्राण्यांच्या आणि पक्ष्यांचा रडण्याचं कारण आहे त्या ठिकाणी त्यांची उद्ध्वस्त होणारी घरं. सध्या तेलंगणामध्ये चारशे एकर पसरलेल्या पसरलेल्या जंगलावरती तेलंगणाच्या रेवंत रेड्डी सरकारने बुलडोजर चालवला. कारण तेलंगणा सरकारचा हैदराबादच्या युनिव्हर्सिटीमध्ये चारशे एकर जागा गिळंकृत करण्याचा म्हणजे डाव होता. म्हणजे त्या ठिकाणी जंगल साफ करून त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी विकासाच्या नावाखाली I T park सुरू कर, करायचं असं तेलंगणाच्या मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचा असा दावा आहे की या चारशे एकरच्या जंगलाच्या जागेवर जर I T park आलं तर पंचेचाळीस हजार कोटींची गुंतवणूक होईल आणि याच कमीत कमी लाखो रोजगार निर्मिती त्या ठिकाणी होईल अशी भयानक पद्धतीने जंगल सुरू त्या ठिकाणी झाली आणि या जंगलातले सगळे प्राणी आणि पक्षी अक्षरशः सैरभैर कळत पळत सुटले. हरणांचा कळप इकडे तिकडे धावताना दिसतो आणि या सगळ्या कशासाठी तर विकासाच्या नावाखाली होणाऱ्या I T पार्कसाठी. खरं तर याची गरज आहे का? तर बघा, तेलंगणा सरकारने जंगल सोडून दुसरीकडे कुठलीच जागा मिळाली नाही का? या जंगलावर ज्यावेळी अमानुषपणे बुलडोजर ज्यावेळेस चालवताना त्या ठिकाणी सोशल मीडियावर तुम्ही पाहिला तर आणि या प्राण्यांच्या पक्ष्यांचा होणारा आवाज तेलंगणा सरकारने सरकारला आला नसला का? जेव्हा सरकारच्या या निर्णयाविरोधात हैदराबाद विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आवाज उठवला, प्रोटेस्ट केलं त्या ठिकाणी, त्यावेळेस तेलंगणा पोलिसांनी पन्नास विद्यार्थ्यांना ताब्यात घेतलं आणि त्या ठिकाणी मोठे मोठे बोर्डिंगला बोर्ड लावले आणि आजूबाजूच्या परिसरातील सगळ्यांना नो एंट्री केली त्या जंगलामध्ये जाण्यात. आता ज्या जंगल तोडीला दिवसेंदिवस जो विरोध होतो म्हणून तेलंगणा सरकारने रात्रीच्या अंधाराचा फायदा घेतला आणि त्यावेळी सगळे प्राणी आणि पक्षी त्यावेळेस आराम करत होते. त्यावेळेस मात्र अचानक कित्येक बुलडोजर त्या जंगलात घुसले आणि जंगल तोड सुरू झाली. सध्या तरी सुप्रीम कोर्टाने तेलंगणा सरकारला पुढचा आदेश येईपर्यंत इथली जंगल तोड तोडायला बंदी घातली, तरी पण सुद्धा अगदी छुप्या पद्धतीने त्या ठिकाणी जंगल तोड सुरू आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण बघा, चारशे एकर जागेचा वाद नेमका काय आहे तर सगळं काही सविस्तर आपण या व्हिडिओमधून त्या ठिकाणी जाणून घेऊया. नमस्कार, मी दिपक जाधव, आपण बोलताय बोल भिडू बिनधास्त. सर्वात आधी तीस मार्चचा दिवस होता, ज्यावेळी गुढीपाडव्याचा सण म्हणून संपूर्ण युनिव्हर्सिटीला सुट्टी होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ईद होती, त्यामुळे तेव्हा सुद्धा युनिव्हर्सिटीमध्ये आणि कोर्टाला सुट्टी होती. याचाच फायदा घेत तेलंगणा सरकारने चाळीस बुलडोजर युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये आणले आणि त्या ठिकाणी एक एक करून झाडं तोडायला सुरुवात केली. पण याला तिथं असणाऱ्या त्या कॅम्पसमधल्या विद्यार्थ्यांनी कडाडून त्या ठिकाणी विरोध केला आणि म्हणूनच तात्पुरत्या स्वरूपात प्रशासनानं दिवसा बुलडोजर थांबवले, पण मात्र रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत पुन्हा एकदा हे बुलडोजर जंगलात घुसले आणि त्या रात्रीच च्या आपण व्हिडिओत पाहिलं असेल सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले आणि त्याला कित्येक प्राणी आपला जीव वाचवत सैराभैरा पळत होते. पुढे दोन एप्रिलला दुपारी बारा वाजता पुन्हा एकदा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी प्रोटेस्ट करायला सुरुवात केली. त्यात विद्यार्थ्यांसोबत जंगल वाचवण्यासाठी शिक्षक असतील, काही प्राणीमित्र असतील किंवा काही वनमित्र त्या ठिकाणी देखील होते. त्यांनी त्या सरकारला जोरदार हा विरोध त्या ठिकाणी केला, घोषणाबाज्या केल्या. त्या पोलिसांनी त्यांच्यावर लाठीचार्ज देखील केला. पण त्यातल्या त्यांनी पन्नास जणांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलं. त्या ठिकाणी मोठे मोठे फलक लावले आणि इतर कोणालाही तिथे जायला परवानगी नाही किंवा दिली जात नव्हती. विद्यापीठाचं जे काही मेन गेट आहे ते सुद्धा त्यांनी बंद करून ठेवलं. पोलिसांचा मोठा फौजफाटा त्या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. तरी पण सुद्धा विद्यार्थ्यांचा विरोध त्या ठिकाणी थांबता थांबत नव्हता. एकीकडे विद्यापीठ म्हणतंय की जमीन किंवा हे जंगल आमच्या मालकीचं आहे, पण दुसरीकडे तेलंगणा जे सरकार आहे, तेलंगणा सरकार सुद्धा या जमिनीवरती <clears throat> आपला हक्क सांगताय आणि त्यासाठी हा वाद नेमका काय आहे तो आधी आपण त्या ठिकाणी समजून घेऊया. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला ज्यावेळेस केंद्र सरकारने हैदराबाद विद्यापीठाला तेवीसशे एकर जमीन त्या ठिकाणी दिलेली होती, पुढे दोन हजार तीन आणि चार मध्ये आंध्र प्रदेश सरकार आणि विद्यापीठ यांच्यामध्ये मात्र त्या जमिनीच्या देवाणघेवाणी बद्दल एक करार झाला होता. या कराराअंतर्गत मित्रांनो गोपालपल्ली इथली तीनशे सत्त्याण्णव एकर जमीन विद्यापीठाला देण्यात आली. आंध्र प्रदेश सरकारने दोन हजार चार मध्ये विद्या विद्यापीठा शेजारची चारशे एकर जमीन एम जी I अकॅडमीला दिली. दोन हजार सहा मध्ये ते वाटप रद्द करण्यात आलं आणि त्यानंतर हे प्रकरण हायकोर्ट सुप्रीम कोर्टात गेलं. याचा निकाल सरकारने बाजूने लागला. दोन हजार चौदा मध्ये आंध्र प्रदेश पासून वेगळं होऊन तेलंगणा एक नवीन राज्य बनलं. त्यानंतर सव्वीस जून दोन हजार चौदा या तेलंगणा सरकारने ही चारशे एकर जमीन तेलंगणा राज्य औद्योगिक पायाभूत सुविधा आणि सहकार्य म्हणजे टीजीआय ला दिली. आता टीजीआयसी म्हणजे मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे टीजीआयसी ने या क्षेत्राचा जमिनीच्या मालकी आणि विकासासाठी ब्लूप्रिंट शेअर केली. तेव्हापासून विद्यापीठातील विद्यार्थी आणि शिक्षक यांना प्रोटेस्ट करताय. म्हणजे बघा की हैदराबादचं जे काही विद्यापीठाला लागून असलेली जी काही चारशे एकर जमीन ही I T corridor मध्ये येते, याचा व्यावसायिक दर हा खूप जास्त आहे, म्हणजे त्या जमिनीला खूप त्या ठिकाणी रेट आहेत. त्यामुळे तेलंगणा सरकारने I T पार्कसाठी त्याचा लिलाव करण्याचा निर्णय घेतला आणि इथूनच खऱ्या अर्थाने या वादाला त्या ठिकाणी सुरुवात झाली. हैदराबाद विद्यापीठाचे विद्यार्थी आणि शिक्षक पर्यावरणाच्या दृष्टीने या ठिकाणी I T park होऊ नये अशी मागणी त्या ठिकाणी <clears throat> करतायत. पण तेलंगणा सरकार काही ऐकायला तयार नाही. या जंगलात मोर, हरिण, ससे आणि इतर अनेक प्राणी त्या ठिकाणी आहेत, पण या सगळ्या प्राण्यांच्या मुळावर आता तेलंगणा सरकार कुठलं उठल्याचं दिसतंय. याविषयी माहिती देताना हैदराबाद विद्यापीठाचे अधिकारी आणि आपली ओळख लपवत सांगतात की ज्या ठिकाणी जंगलतोड सुरू होती आणि ही सर्व जमीन तेलंगणा त्या ठिकाणी सरकारची आहे, या जमिनीची संबंधित कोणत्याही कायदेशीर कारवाईमध्ये विद्यापीठ पक्षकार नव्हते. भारत हा लोकशाही देश आहे आणि प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यामुळेच विद्यापीठ विद्यार्थ्यांना थेट आंदोलन थांबवण्यासाठी सांगू शकत नाही असं त्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलंय. आता बघा या ठिकाणी त्याची शहानिशा केली असता दोन हजार बावीस मध्ये तेलंगणा उच्च न्यायालयाने आणि दोन हजार चोवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने सरकारच्या बाजूने निकाल दिला होता. त्यानंतर सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर एक जुलै दोन हजार चोवीस ला सरकारने ही जमीन तेलंगणा राज्य औद्योगिक पायाभूत सुविधा महामंडळाला दिली. त्यानंतर दोन याचिका तेलंगणा उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत. या याचिकेमध्ये म्हटल्याप्रमाणे ही जमीन डीम फॉरेस्ट म्हणजे डिफॉरेस्ट म्हणजे राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्याची मागणी केली गेली आहे. पण याच वेळी सरकारने ही जमीन वनजमीन नाही असं म्हण म्हणजे त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. या पद्धतीने तेलंगणा सरकारने तीस आणि एकतीस तारखेला गुढीपाडवा आणि ईद कोर्टाला सुट्टी असल्याने या सुट्टीचा फायदा घेत तेलंगणा सरकारने ही जंगलतोड केली. आणि तेव्हा बघा त्यांनी एवढी मोठी घाई का केली? कोर्टाच्या निकालानुसार जर ही तेलंगणा सरकारची जमीन होती तर एवढ्या गडबडीत रात्रीचा बुलडोजर चालवायची काय गरज होती, असाही सवाल मात्र त्या ठिकाणी निर्माण होतोय. मित्रांनो बघा, तेलंग तेलंगणा सरकारला या चारशे एकरच्या जमिनीवरती I T park उभा राहायचा आहे आणि त्यासाठी एकीकडे विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी आंदोलन प्रोटेस्ट सुरू होतं आणि बघा दुसरीकडे पोलीस आणि त्यांना अडवताना दिसतात, जेणेकरून बुलडोजर त्यांचं काम व्यवस्थित करू शकतील. आता प्राणी पक्ष्यांचे जे व्हिडिओ व्हायरल त्या ठिकाणी होत आहेत त्यावरती तेलंगणा सरकार म्हणतंय की या ठिकाणी कुठलेही प्राणी येत नाही किंवा हरिण नाहीत किंवा कोल्हे देखील त्या ठिकाणी नाहीत किंवा वाघही त्या ठिकाणी नाहीत. पण त्या ठिकाणी बघा हैदराबाद विद्यापीठ आहे ते म्हणतंय की या ठिकाणी सातशे पेक्षा जास्त फुलांची झाडं, दहा पेक्षा सस्तन जास्त सस्तन प्राण्यांच्या प्रजाती, पंधरा सरपटणारे प्राणी आणि दोनशेहून अधिक वृक्षाच्या त्या ठिकाणी बॉटनिकल जाती त्या ठिकाणी आहेत. अब्जावधी वर्षापासून अधिक जुन्या खडकाच्या रचना देखील त्या ठिकाणी आहेत. शिवाय रिअली दिसणाऱ्या सस्तन प्राण्यांमध्ये ठिपकेदार हरिण, रानडुक्कर, घोरकुपिन तसेच ससा आणि पक्षी या पेंगोलिन पक्षी आपण त्याला म्हणतो, शिकारीमुळे त्याच्या आधी कॅम्पस मधून त्या ठिकाणी गायब झाले. पण या सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये रसेल वायपर हा साप, Indian cobra, python Indian kraits आणि मॉनिटर लिझार्ड कॅम्प्स नावाचे विषारी साप त्या ठिकाणी आहेत. गिधाडे हॉक्स, त्यानंतर कार्मोरंट हॉर्न, आयबिस फ्लेमिंगो नावाचे पक्षी आणि पेलिकन्स पक्षी यांचा समावेश त्या ठिकाणी आहे असे विद्यापीठानं सांगितलं. प्राणी पक्ष्यांनी नेमकं जायचं कुठे? आता बघा तेलंगणाच्या सरकारकडे आहे सगळं करताना ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण निसर्गाच्या जीवावर उठलोय, पण देव न करो भविष्यात हाच निसर्ग आपल्या जीवावर त्या ठिकाणी उठू नये. बघा मित्रांनो, तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतो, जर मी हवामानाचा अंदाज देतो त्या निमित्ताने माझ्या एक लक्षात येतं की बघा जागतिक तापमान का वाढतंय, तर डिफॉरेस्टेशन होतंय. एका बाजूला सरकार सांगतं झाडं लावा, झाडं जगवा, निसर्ग वाचवा. या ठिकाणी आज जर बघितलं तर बघा युव्ही इंडेक्स बारा तेरावर जातो. दोन हजार एकोणीसशे एक ते दोन हजार चोवीस मध्ये सगळ्यात उष्ण वर्ष कोणतं राहिलं तर दोन हजार चोवीस आणि पंचवीस जानेवारी पंचवीस सगळ्यात उष्ण राहिला. जागतिक तापमान वाढतंय आणि ह्या जागतिक तापमान वाढत असताना मात्र सरकार, काही राज्यातील सरकार एका ठिकाणी मोठ्या प्रमाणात जंगलतोड करतायत. जंगलतोड करून त्या प्राण्यांनी जायचं कुठे? अल्बर्ट आईन्स्टाईन म्हटले होते की बघा ज्याप्रमाणे मधमाशी नष्ट झाल्यानंतर चार वर्षामध्ये मनुष्य जात नष्ट होईल, तर ते खरंय. या सृष्टीमध्ये प्रत्येकाला राहण्याचा अधिकार त्या ठिकाणी निसर्गाने दिलाय. आपलं आपण म्हणतो आपल्या मालकीची जमीन आहे, परंतु ही खरी मालकीची जमीन तर या पशु पक्ष्यांची आणि प्राण्यांची असते. ते आपल्या अगदी निस्वार्थपणे त्या ठिकाणी राहत असतात, परंतु मानवाने त्यांच्यावर कुरघोडी केली आहे. बघा ज्या ज्यावेळी माणसाने निसर्गावर त्या ठिकाणी चाल केली, निसर्ग त्याचं रौद्र रूप दाखवून देतो. आपण कोरोनाच्या काळात पाहिलं असेल, अनेक वेळा ज्या घटना घडतात, सुनामी, कोरोना सारख्या ज्या घटना घडतात, कुठेतरी माणसाने निसर्गाने निसर्गावर त्या ठिकाणी कुरघोडी केली आहे.
आणि हा सगळा परिणाम त्याचा आहे. म्हणून हा व्हिडिओ मी त्याच्याकरता दिला की बघा, झाडे वाचवा झाडे जगवा. कारण जर अशा पद्धतीने जर त्या विद्यार्थ्यांचं खरं तर हैदराबाद युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांचं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी त्या ठिकाणी विरोध केला आणि कोर्टाने देखील आदेश दिला की त्या ठिकाणी ते जंगल त्या ठिकाणी थांबवलं. सोशल मीडियावर जर बघितलं तर कदाचित बघा, आपलं घर जर कोणी नष्ट केलं तर आपल्याला काय वाटेल, आपली मुलं बाळं उघड्यावर पडतील. त्याच पद्धतीने जेव्हा ते जंगल नष्ट झालं, त्या मोरांच्या हरणांच्या किंचाळ्या पाहून खूप वाईट वाटलं. तर हा मुद्दा इथेच नाही संपत, तर हे प्रत्येकाच प्रत्येक ठिकाणी चालू आहे. अनेक ठिकाणी जंगल सरकार नष्ट करत आहे आणि भविष्यामध्ये हा फार मोठा दुष्परिणाम हा आपल्या याच्यावरती होणार आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओतून मी तुम्हाला जे काही तेलंगणामध्ये घडलं ते समजून सांगण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे. तरी हा व्हिडिओ सर्वांनी पहा आणि शेअर करा, म्हणजे आपल्याला नक्कीच प्राण्यांविषयी, जंगलाविषयी, संपत्तीविषयी त्या ठिकाणी आवड निर्माण होईल. धन्यवाद.